इगतपुरी तालुक्यातील माणिक खांब गावाच्या परिसरात चोरांचा सुळसुळाट. काल माणिक खांब गावात सिद्धार्थनगर येथे चार ते पाच जण चोर आले होते. त्यापैकी एक जण पकडला आहे. रोशन दिलीप पगारे यांच्या येथे चोरी करण्यासाठी ते आलेले होते. त्यापैकी एक पकडला आहे, चार फरार आहेत. त्या फरार लोकांचे हा व्यक्ती नाव सांगत आहे. तरी माणिक खांब गावातील सर्व नागरिकांनी सावध राहावे. चार पाच चोर गावामध्ये आले आहेत. नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे आणि घबराटीचे वातावरण पसरले आहे. पोलीस प्रशासनाने वेळेत बंदोबस्त करून त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातून होत आहे.
जोरात बोल.
पहिल्यापासून पहिल्या पहिल्यापासून पहिल्यापासून बोल नाव.
इडा सांग, इडा सांग.
सगळ्यांसमोर.
रामचंद्र लक्ष्मण मुकणे.
ए, एवढ्या नसेल कोणी. ऐक ना, तुझं नाव सांग.
रामचंद्र लक्ष्मण मुकणे.
काय काय? रामचंद्र लक्ष्मण मुकणे.
मुकणे.
हा.
दगडू हिलम.
दगडू हेलू.
हिलम हिलम.
हिलम, दगडू हिलम.
हा.
चोरी करायला आले काय?
थांब ना, नाव सांगतोय तो.
थांबा हो.
दाखव इकडं. हा, आणि अजून काय नाव कोणतं?
शांताराम हिलम झाली अं, शां- रामचंद्र लक्ष्मण मुकणे.
रामचंद्र लक्ष्मण मुक्ते. हा.
आणि सुंदरबाई मुकणे.
सुंदरबाई मुकणे.
अरे घरचे नाव सांगू राहिले तू सिद्धार्थ.
घरचे घरच्यांचे नाव सांगू राहिलं असं हा.
याला- तुम्ही याला तिकडे घ्या, माधव टाकू चावडला आपण सकाळ राहू दे. हा.
लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, इगतपुरी, नाशिक.